Shri Swami Samarth. नमस्कार, मी मंगल तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते.
तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सूर्यास्तावेळी किंवा सूर्यास्तानंतर अशी कोणती आहेत जे कामे करू नये असे आपले आई वडील, आपले जे पूर्वज होते ते सांगत आलेले आहेत. आपले व वडीलधारी जे असतात आपल्या घरामध्ये ते सांगतात की संध्याकाळच्या वेळेस अमुक करू नको, संध्याकाळच्या वेळेस तमुक करू नको असं आपल्याला सांगितलं जातं. तर ते करण्यामागे काही वैज्ञानिक कारणे आहेत, काही धार्मिक कारणे आहेत, तर ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला मग जास्त उशीर न करता पटकन व्हिडिओला आपण सुरुवात करूया. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आपल्या नक्की सबस्क्राईब करून सोबतच बेल घंटाही दाबा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईल स्क्रीनवर डिस्प्ले होतील. चला तर मग आपण व्हिडिओला पटकन सुरुवात करूयात. भारत देश आपली संस्कृती, परंपरा, चालीरीती आणि रूढी यामुळे जगभरात प्रसिद्ध आहे. आजच्या काळातही अनेक रीतिरिवाज, परंपरा, नियम असे आहेत जे हजारो वर्षापासून आपल्याकडे चालत आले आहेत. बऱ्याच वेळा आपण त्या नियमांच्या खाली किंवा वास्तविकता जाणून घेतल्याशिवाय त्यांचे अनुसरण आपण करत असतो. एखादी गोष्ट करण्यामागे किंवा न करण्यामागे नेमके काय कारण असू शकते याचा विचार बहुतांश वेळा आपल्याकडे केला जात नाही. आपले वडीलधारे आपल्याला नेहमी म्हणत असतात, आपले आजी आजोबा, की काय संध्याकाळच्या वेळेस लोळत पडली आहेस असं आपल्याकडे म्हटलं जातं, किंवा संध्याकाळच्या वेळेस झाडू मारू नये, नखे कापू नये. तर या पाठीमागे नेमकं काय कारण असावं, तर हे आपण याच्यापुढे आता जाणून घेऊयात. सर्वात प्रथम आपण पाहूया संध्याकाळी झोपू नये असे आपण आजपर्यंत आपल्या वडीलधाऱ्यांकडून ऐकले आहे. संध्याकाळी संध्याकाळच्या वेळी झोपल्यामुळे नेमके काय अडचणी येतात, काय धर्म धार्मिक आणि वैज्ञानिक काय कारण आहेत हे आपण आता जाणून घेऊयात. संध्याकाळच्या वेळेस झोपू नये. धार्मिक शास्त्रानुसार सकाळ आणि संध्याकाळचा वेळ अत्यंत शुभ मानला जातो, कारण सकाळी सकाळ ही देवाची पूजा करण्याची वेळ असते. त्याचबरोबर संध्याकाळची वेळ आत्मनिरीक्षणासाठी फायदेशीर मानली जाते. संध्याकाळच्या वेळी माता लक्ष्मी, माता सरस्वती आणि माता दुर्गा या तीन तीन देवींचे आपल्या घरी आगमन होत असते असे आपल्या शास्त्रामध्ये सांगितले आहे. या दरम्यान जर एखादी व्यक्ती झोपत असेल तर तो या तीन देवीच्या आशीर्वादापासून वंचित राहतो. आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून आपण जर पाहिलं की संध्याकाळच्या वेळेस झोपू का नाही, तर जर तुम्ही संध्याकाळी झोपला तर तुमचे संपूर्ण जीवनचक्र विस्कळीत होते, ज्यामुळे रात्रीची झोप देखील भंग पावते. बहुतेक लोक संध्याकाळपर्यंत आपली कामं संपवतात, परंतु संध्याकाळी झोपल्यामुळे आपली कामे उशिरापर्यंत पूर्ण होतील, ती संपवताना मग रात्री उशिरापर्यंत जागे राहावे लागते. रात्री उशिरा झोपल्यामुळे त्याचा परिणाम आपल्या पचनसंस्थेवर होतो, त्याचा आपल्या आरोग्यावरही मोठा परिणाम होत असतो. संध्याकाळच्या वेळेस वेळ झोपेमुळे झोपेचे चक्रही बिघडते, जे अनेक आजारांना आमंत्रण देते, जसे की पित्त वगैरे होणे, जास्त उशिरापर्यंत जागल्यावरती असं होतं. त्यामुळे दिवस मावळायच्या वेळेस झोपू नये, त्याचा आपल्या शरीरावर, आरोग्यावर वाईट परिणाम होतो असं वैद्यकीय शास्त्रानुसार सांगण्यात आलं आहे.
सूर्यास्तावेळी कोणते अजून काम करू नये? तर आपला दुसरा नियम आहे की सं सूर्यास्तावेळी झाडू मारत नाहीत आपल्या इकडे. तर झाडू मारल्यामुळे पण काय धार्मिक कारणं आहेत, काय शास्त्रीय कारणे आहेत, ते पण आता याच्यापुढे आपण पाहूया. तर प्रत्येक मान्यतेतूनच मान्यतेच्या मागे काही ना काही धार्मिक कारण सांगण्यात येते. जसे की आपण सर्वांनीच वडीलधाऱ्याकडून नेहमीच ऐकले असेल की संध्याकाळी सूर्य मावळल्यावर झाड झाडू मारू नये. संध्याकाळी झाडू मारल्याने लक्ष्मी माता नाराज होते. की संध्याकाळच्या वेळेस असं आपल्या शास्त्रामध्ये बोलले जातं की संध्याकाळची वेळ ही लक्ष्मी माताचा आपल्या घरामध्ये प्रवेश होत असतो, आगमन होत असतं. त्यामुळे संध्याकाळच्या वेळेस आणि आपण झाडूला लक्ष्मी स्वरूपच मानतो. दिवाळीच्या वेळेस वगैरे आपण लक्ष्मी स्वरूप झाडूची पूजा करत असतो. तर त्यामुळे जर तुम्ही संध्याकाळच्या वेळेस झाडू मारत असाल तर लक्ष्मी माता नाराज होऊन ती घरामध्ये प्रवेश करत नाही, असं आपल्याकडे सांगण्यात येतं धार्मिक कारण. तर मग त्याच्यामागे शास्त्रीय कारण काय आहे? तर पूर्वीचे लोक हे लाल लालटेन किंवा मेणबत्तीच्या प्रकाशामध्ये कामे करत असत. यावेळी जर एखादी मौल्यवान वस्तू घरात कुठे पडली तर ती शोधणे त्यांना अत्यंत कठीण जायचे. अशा परिस्थितीत घरात झाडू मारल्यास ती वस्तू झाडूच्या माध्यमातून घराबाहेर जाण्याची भीती होती. या कारणामुळे पूर्वीच्या लोकांनी ते नियम म्हणून स्वीकारले आणि त्या दिवसानंतर झाडू म्हणजे दिवस मावळल्यानंतर झाडू मारण्यास मनाई केली आणि तो नियम आजपर्यंत आपल्याकडे फॉलो केला जातो. वास्तुशास्त्रानुसार झाडूला सुद्धा विशेष महत्त्व दिले आहे. असा विश्वास आहे की आपल्या घराचा झाडू पैशाप्रमाणे लपून ठेवला पाहिजे. झाडू मोकळे ठेवणे आणि सर्व वेळ दृश्यमान म्हणजे सर्वांना दिसेल असा ठेवणे सुद्धा आपल्याकडे अशुभ मानलं जातं. तसेच हे नेहमी लक्षात ठेवायचं आहे की झाडू कधीही उभा नाही ठेवायचा, त्यामुळे घरात दारिद्र्य येते. झाडू नेहमी जमिनीवर पडलेली ठेवली पाहिजे. झाडूला कधीही पाय लावू नये किंवा लागू देऊ नये. चुकून पाय लागल्यास त्याच्या पाया पडणे आणि क्षमा मागणे आवश्यक आहे. तसेच लक्षात घ्या, जुन्या झाडू नेहमी शनिवारी किंवा अमावस्याला घराच्या बाहेर रीतसर आणि आदरपूर्वक रात्रीच्या वेळी बाहेर टाकायचा आहे. कंटाळवाण्या, निराश मनस्थिती, शिव्या, श्राप देत कधीही झाडू घरामध्ये मारू नये. नेहमी हसत मुखाने, साफ मनाने घराला झाडू मारावा, याने घरामधील लक्ष्मी ही प्रसन्न होत असते. सूर्यास्तावेळी तिसरा आणि महत्त्वाचा नियम म्हणजे रात्रीच्या वेळेस नख नखे कापू नयेत. तर याला काही शास्त्रीय कारण आहे का? तर हे पण आता आपण जाणून घेऊयात. पूर्वी नखे काढण्यासाठी नेल कटर उपलब्ध नव्हते. नखे ब्लेड, पान किंवा धारदार सुरीने कापली जायची. तसेच पूर्वीच्या काळी लाईट नसायची, त्यामुळे रात्री सगळीकडे अंधार असायचा आणि दिव्याचा प्रकाश घरामध्ये असायचा, त्यामुळे फार उजेड नसायचा. रात्री नखे कापली तर जखम होण्याची दाट शक्यता असायची, त्यामुळे जुने लोक रात्री नखे कापू नये असे सांगायचे. आरोग्याच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर आधीच्या काळात लाईट नव्हती, दिवा किंवा केरोसिन कंदीलचा वापर केला जायचा. तेव्हा लोक लोक हे नखे कापायचे तर त्याला एकत्र करणे कठीण व्हायचे. कधी कुठे तुटून लांब पडले आणि कधी खाण्याच्या गोष्टीमध्ये पडले तर त्या काळी ते सर्व लोक हे जमिनीवर बसून जेवण करत करायचे. जेव्हा जमिनीवर बसून जेवण करीत तेव्हा ते स्वच्छतेच्या दृष्टीने ठीक नव्हते. कधी जेवणात पडले किंवा टोकदार असेल तर पायात रुतले, मग म्हणून रात्रीच्या वेळी नखे कापायचे नाहीत असे म्हटले जायचे.
आयुर्वेदानुसार हातापायांची नखे नियमित कापल्याने पचनसंस्थेचे आरोग्य सुधारते. नखांच्या रंगानुसार विविध आजार ओळखता येतात आपल्याकडे असे सांगितले जाते. कापलेली नखे घरात पडू नयेत याची काळजी अवश्य घेतली जाते. याचे कारण खाली पडलेल्या नखातून घाण, माती, जीवजंतू पुन्हा आपल्या शरीरात जाऊन आरोग्याला धोकासुद्धा निर्माण होऊ शकतो. त्यामुळे रात्रीच्या वेळेस शक्यतो नखं कापू नयेत. मात्र नखे कापताना काळजी घेणे आणि आरोग्याच्या दृष्टीने लाईट जरी असली तरी आजच्या काळातही तितकेच महत्त्वाचे आहे. काळजी घेणे खूप महत्त्वाचे आहे. आजच्या काळात आपल्याकडे लाईटची सुविधा आहे आणि आपल्याकडे हायजीनसा हायजीनसाठीही भरपूर गोष्टी आहेत. आपण आता सहज रात्री नखे कापू शकतो. तर हे त्या काळात सांगितले जायचे म्हणून हे एक अंधश्रद्धा म्हणतात. परंतु यामागे काही ज्योतिष शास्त्र किंवा शास्त्रीय कारण नाही. काही गोष्टी वेळेनुसार घडल्या आणि त्याला अंधश्रद्धेत बांधले गेले, कारण लोक आपले नुकसान नको करायला कधी त्याला पैशाने जोडले गेले, कधी वेगवेगळ्या गोष्टींनी जोडले गेले. म्हणजे याला त्या काळातील लोकांना असे सांगायचे होते की फक्त याला फॉलो करा, यावर काही प्रतिका प्रतिक्रिया देऊ नका, फक्त हे करा असं त्यातून सांगायचं होतं आणि त्याला धर्माची जोड दिल्यामुळे लोक ते फॉलो करत होते. परंतु आजच्या काळामध्ये जेव्हा मॉडरायझेशन झालं आहे, आज आधुनिक जग आपलं आहे, तर आपण इतकी वर्ष पुढे आलो आहोत, तर आपल्याला त्यामागचे तथ्य जाणून म्हणजे कारणं काय आहे ते जाणून घेणं खूप आवश्यक आहे. परंतु सर्व गोष्टींचे कारण जाणून घेणंसुद्धा कठीण आहे, म्हणून काही गोष्टी ह्या आपल्या मिथक बनून राहिल्या आहेत. यानंतरचा आपला महत्त्वाचा नियम आहे तो म्हणजे रात्रीच्या म्हणजे सूर्यास्ताच्या नंतर झाडांना, पाना फुलांना हात लावू नये, तसेच फळे, पानं, फुलं तोडू नयेत. तर असं का म्हटलं जातं, काय असावं त्यामागे कारण, ते आता आपण पाहूयात. वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिलं तर बहुतेक वनस्पती ह्या रात्रीच्या वेळेस कार्बन डायऑक्साईड वायू उत्सर्जित करत असतात. त्यामुळे काही झाडावर असलेले हानिकारक कीटक, बुरशी इत्यादीमुळे आपणास इजा होऊ शकते. ज्या घरात तुळशीचे झाड किंवा तुळशी वृंदावन असेल त्यांनी संध्याकाळच्या वेळेस त्याला हात लावणे टाळावे, कारण असे केल्याने देवी लक्ष्मी नाराज होते. खरं तर ज्या घरात तुळशीची दररोज पूजा पूजा केली जाते तिथे लक्ष्मीची कृपा नेहमी सदैव त्यांच्यावर असते. आणखी महत्त्वाचे म्हणजे तुळशीजवळ संध्याकाळच्या वेळेस दिवा लावू शकतो आपण, पण तुळशीला पाणी घालायचं नाही किंवा हातसुद्धा लावायचा नाही. वैज्ञानिक दृष्टिकोनातून जर पाहिलं तर सूर्यास्तानंतर झाडांना, पानाफुलांना हात लावू नये, झाडांना हात लावू नये. दिवसभर प्राणवायूचा पुरवठा करणाऱ्या वनस्पती सायंकाळी अर्थात सूर्यास्तानंतर कार्बन डायऑक्साईड उत्सर्जित करत असतात. तो वायू आपल्या शरीरासाठी घातक असतो. म्हणून संध्याकाळी झाडांच्या संपर्कात जाऊ नये किंवा झाडांना पानं फुलं तोडू नये, हाच एक शास्त्राधार आहे असं वाटतं. याच दृष्टीने आणखी एक लोक समजूत आहे की रात्री झाडावर भूतं राहतात, त्यामुळे का होईना लोकांनी झाडापुरतं दूर राहावं, हे सुद्धा एक शास्त्राला किंवा धर्माला अभिप्रेत आहे.
अजून एक महत्त्वाची गोष्ट झाडांना हात लावण्यामागे सांगायची झाली तर सूर्यास्तानंतर पक्षी हे घरट्यात झोपतात, त्यामुळे सायंकाळी झाडांना हात लावू नये असे आपले घरातले ज्येष्ठ वडीलधारी माणसं म्हणत होते. त्यामुळे झाडांनाच नाही तर त्यावर जे झोपलेले जीवाणू असतात तर त्यांना त्रास होतो. शिवाय ज्याप्रमाणे सायंकाळी किंवा रात्रीच्या अंधारात आपल्यामुळे प्राणी पक्ष्यांना हानी पोहोचू शकते, तशीच त्यांच्यामुळे आपल्या जीवाला सुद्धा भीती निर्माण होऊ शकते. कारण ते जीव आपल्याला त्रास देण्याच्या हेतूने नाही तर स स्वसंरक्षणासाठी आपल्यावर हल्ला करू शकतात. म्हणून सुरक्षित अंतर राखणे केव्हाही चांगलेच. म्हणून संध्याकाळच्या वेळेस झाडांना हात लावू नये असं आपल्याकडे म्हटलं असावं. यानंतरचा आपला नियम आहे म्हणजे संध्याकाळच्या वेळी कुणालाही पैसे देऊ नये. दही, मीठ असे जे आपले दुधापासून बनलेले पदार्थ आहेत ते सुद्धा देऊ नये असे म्हटले जाते. तर संध्याकाळच्या वेळी आपला हा पूजा अर्चा करण्याचा वेळ आहे असं हिंदू धर्मात आपल्या म्हटलं आहे. संध्याकाळची वेळ ही महत्त्वाची मानली जाते, शुभ मानली जाते, कारण संध्याकाळच्या वेळी दुसऱ्यांना पैसे दिल्याने लक्ष्मी रुष्ट होते असे आपल्या शास्त्रामध्ये सांगण्यात आले आहे. संध्याकाळी पैसे दिल्याने व्यवसायात बरकत येत नाही. वैदिक काळापासून अशी मान्यता आहे की सायंकाळी मंत्र, जप, पूजा, दिवा लावणे आदी केल्याने विशेष आपल्याला फळप्राप्ती होत असते. चोवीस तासापैकी सूर्योदयापूर्वीची वेळ आणि सायंकाळची वेळ अधिक शुभ आणि फलदायी मानण्यात आली आहे. त्यामुळेच या वेळेत ध्यान, आराधना इत्यादी आपल्याकडे कर करण्यात येते. तर यावेळी करण्या करण्यात येणाऱ्या कृतींना महत्त्व आहे. या वेळेत कुणाकडून पैसे आले तर ते शुभ मानले जाते. इतरांना यावेळी पैसे देणे आपल्यासाठी अशुभ तर घेणाऱ्यासाठी शुभ असते. संध्याकाळी इतरांना पैसे दिल्याने घरी दारिद्र्य येते असे सुद्धा आपल्याकडे म्हटले जाते. लहानपणापासून आपल्या आईवडिलांकडून, आजी आजोबाकडून पण आणखीन एक गोष्ट आपण ऐकत आलोत की संध्याकाळच्या वेळेस मीठ देऊ नये, दही कोणाला देऊ नये. तर असं का म्हटलं जातं? कारण मीठ हे समुद्रातून आपल्याला मिळत असतं. तर लक्ष्मी माता ही समुद्राची कन्या आहे, त्यामुळे मीठसुद्धा देणं, मिठाला सुद्धा लक्ष्मी स्वरूप मानून आपण त्याचं हे करत असतो. त्याच्यामुळे संध्याकाळच्या वेळेस मीठ देणंसुद्धा आपल्याकडे अशुभ मानलं जातं, त्यामुळे कोणाला मीठ दिलं जात नाही. आणि दही देण्याच्या पाठीमागे सुद्धा गाईला सुद्धा आम्ही लक आपण लक्ष्मी स्वरूप मानतो. तर दुधाचे कुठलेच पदार्थ, दही, तूप, लोणी आपण संध्याकाळच्या वेळेस कोणाला द्यायचं नाही असे सुद्धा आपल्याकडे आपल्या धर्मात सांगितलेलं आहे. शास्त्रामध्ये आपल्या आईवडिलाकडून आपण किंवा आजी आजोबाकडून आपण ऐकलं आहे. तसेच अजून एक सूर्यास्तानंतर नियम सांगितला जातो, म्हणजेच आपल्या आईवडिलाकडून, आजी आजोबाकडून ऐक पण ऐकतो की सूर्यास्तानंतर भोजन किंवा पाणी हे उघडे ठेवू नये. या गोष्टी नेहमी झाकून ठेवल्या पाहिजेत, परंतु उघडे ठेवल्यास घरात नकारात्मकता पसरते, परिणामी तुम्हाला काही समस्यांना सुद्धा सामोरं जावं लागतं, असं सुद्धा आपल्या वडीलधाऱ्याकडून आपल्याला ऐकायला मिळतं. आशा करते की तुम्हाला जी मी आता माहिती सांगितली सूर्यास्तावेळी कोणती कामे करू नयेत, जे त्याची वैज्ञानिक आणि धार्मिक कारणे मी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी कुठलीही अंधश्रद्धा पसरवण्याचं काम केलेलं नाही, फक्त की एक मानवी जीवनाला सुख आणि शांती देणारे समाजमान्य उपाय आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं पोहोचवण्याचा माझा हेतू आहे, बाकी काही नाही. तर तुम्हाला ही माहिती हेल्पफुल वाटली असेल, समजली असेल तर तुम्ही नक्की आपल्या व्हिडिओला एक लाईक करा, आप तुमच्या फॅमिलीमध्ये, मित्रमैत्रिणीमध्ये व्हिडिओला शेअर करा आणि चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.